इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर शहर हद्दीत सर्वाधिक अपघाताची 18 ठिकाणे असून जड वाहनांना सोलापूर शहरात नो एंट्री असतानाही जड वाहने सुसाट वाहत असल्याचं पाहावयास मिळत आहे. सोलापूर शहर हद्दीत जड वाहने विशेषतः सिमेंट बल्कर आणि इतर ट्रक अनेकांसाठी काळ बनले आहेत. त्यांचे चालक मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवितात का, वाहन फिट आहेत की अनफिट, यात क्षमतेपेक्षा जास्त माल आहे का, चालकाला जड वाहन चालवण्याचा अनुभव आहे का, अशा अनेक बाबींचे काटेकोर पडताळणी होत नसल्याची स्थिती समोर आली आहे. सोलापूर शहरात जड वाहनांसाठी सकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत नो एंट्री आहे. असे असतानाही सोलापूर शहरात आज अचिव्हर्स हॉल्स म्हणजेच सोलापूर ग्रामीण पेट्रोल पंपासमोरून एक जड वाहतूक ट्रक सुसाट जात असल्याचं पाहावयास मिळालं आहे. विशेष म्हणजे याच ठिकाणी बाजूलाच शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी दुचाकी चालकांवरती दंडात्मक कारवाई करत असल्याचं दिसून आले आहे. असे असतानाही हा जड वाहन या पोलिसांच्या नजरेस का आला नाही असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. असे जड वाहतूक शहरातून प्रवास करत असताना आणखी किती जणांचा बळी घेणार हा देखील संतप्त प्रश्न आता नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. अशा जड वाहनांवरती कारवाईची गरज असताना वाहतूक शाखेचे कर्मचारी मात्र केवळ दुचाकी आणि रिक्षा चालकांवरती कारवाई करत असल्याचं निदर्शनास येत आहे.